One two three start.
हां.
सोना हूँ मीठी नहीं तो सातरिया में हजार मैं थारे पाँव की चोटी ना ही कर फेर लोग दादरी अरे चलने लगे थोड़ी लगे बारा, अरे चलने लगे थोड़ी लगे बारा, अरे चलने लगे थोड़ी लगे बारा, अरे सोना हूँ मीठी नहीं तो तेरे सातरिया मी सारड़ी, सोना हूँ मीठी नहीं तो तेरे सातरिया मैं सारी, मैं थारे पंखी तुझी ना ही कर फेर.
बाबूकडून हिचं अकाउंट घेते मी.
Good morning, welcome dog. आम्ही गेलो घरी. Good morning, welcome dog. आम्ही गेलो घरी. पुढच्या व्लॉगमध्ये भेटून जातो. Action.
काय?
One, two, three, action.
हां.
Good morning, welcome dog. आम्ही गेलो घरी. पुढच्या व्लॉगमध्ये
हं.
उभी आले पप्पाजवळ. मी पप्पाजवळ उभी आले ना, चल लागत लागत काहीतरी खाऊन घेते.
हां. हां. काय करते?
काहीतरी खाऊन घेते.
हां.
तर ड्रॅगन फ्रूट, ॲपल आणि फ्रूट आणि पेर सगळं खाते मी.
हां. हां. बरं, आणि तुला काय आवडतं आणखी?
मला पेर आवडतं.
हं.
आणखी काय आवडतं?
काय?
पेर आवडतं आणि ड्रॅगन फ्रूट आवडतं.
हां. काय?
ड्रॅगन फ्रूट
बरं, आणखी?
आणि ॲपल
ओके.
आणि सगळं आवडतं मला.
आणि तुला बुक कुठलं आवडतं?
हं?
बुक.
हं?
बुक कुठलं आवडतं?
हे स्वतःनी चंत हे स्वतःनी चंत
आणि गाणं कुठलं आवडतं?
हं?
गाणं.
हे स्वतःनी चंत.
आणि बुक?
मला सगळं बायबल आवडतं ना.
हो का?
तर
ओके, बाय करा.
बाय.
मग आज सकाळी सकाळी याराचा एक्सरसाइज करण्याचा मूड आहे. अ, रोज तिचे पप्पा एक्सरसाइज करतात, तर ते ते बघून बघून रोज एक्सरसाइज करायचं शिकली आहे. तर अ, मला माहिती नाही ती आता कितपत परफेक्ट करून दाखवेल, पण रोज तिचा हा खेळ झालेला आहे पप्पा एक्सरसाइज करताना. तर यारा, तू आम्हाला एक्सरसाइज करून दाखवणार ना? हां, चला, वन टू थ्री गो. चला हा, यू ये क्या बात आहे. अजून जम्पिंग जॅक्स, जम्पिंग जॅक्स. पप्पा हा हा व्हेरी गुड. पप्पा तुम्ही करा, ती तुम्हाला फॉलो करते. हा हा चला करा लवकर.
हा.
हे असं बघून वर्कआउट चाललेलं आहे. तर चला हा
हा.
<laughs> व्हेरी गुड व्हेरी गुड. चला वेगळी एक्सरसाइज शिकवायची गरज नाहीये. चलो नेक्स्ट एक्सरसाइज. हा ओके हा म्हण.
Good morning. Good morning, welcome
एक welcome vlog. आजकाल Vlog म्हणायला खूप आवडतं तिला.
Come on.
चला चला सुरू झाली नेक्स्ट एक्सरसाइज. रेडी? हा करेक्ट, येस. असंच आहे, नीवर करतोय.
Good morning, म्हणतो.
म्हंटले मी तू एक्सरसाइज कर, चल लवकर. ते पप्पा एक्सरसाइज करतात.
Very good.
Very good.
Thank you.
<laughs> चला करा करा लवकर करा.
Good morning, welcome. आम्ही झालो तुझ्या बागमध्ये घरी आणि एक्सरसाइज करतो आम्ही.
एक्सरसाइज करता तुम्ही? काय करताय तुम्ही? काय करताय?
मला एक्सरसाइज करायचं.
हा एक्सरसाइज करायची. सूर्यनमस्कार कर ना एकदा. हा सूर्यनमस्कार. ओ स्क्वॉट करते. ओ हा चला
चल.
one two three start.
Good morning, welcome. आम्ही झालो.
Squat कर, स्क्वॉट कर चल. हा करेक्ट करेक्ट परफेक्ट.
हे बघ.
गुड.
Very good. Very good.
आणि हे बघा हे काय काय केलंय रात्री खेळून. ही कार काढली होती इकडे, ही इकडे यारा, ही झुकझुक गाडी. बघितलं हे घराचं काय केलंय सगळं. पण मला आवडलं, पप्पांनी ही क्रिएटिव्हिटी केलेली आहे. तर पप्पा चांगला कॅनव्हास क्रिएट करून दिला तुम्ही तिला. हा चला नेक्स्ट एक्सरसाइज. <laughs> बघितलं हे असं सगळं सुरू असतं आमचं.
Very good.
काय
सूर्यात नमस्कार.
सूर्यनमस्कार करते? हा करा सूर्यनमस्कार. अरे
आता ते जे जे दिसतं तेच कर.
हो, जे दिसेल तेच करेल ती.
अरे अरे बापरे.
<laughs> काय काय आहे? माशाचं आहे का हे? हो ग, थंडी वाजते ना तिला. हम्म, काय करू नको?
बोलू नको बाय.
हे देऊ का? घे. मध्येच एक्सरसाइजच्या मध्ये आठवलेलं आहे. अरे बापरे, ओ हो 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 हो. <laughs>
हे बघ पप्पा कसं करतात.
कसं करतायत पप्पा? सेम करतायत तुझ्यासारखंच.
हे बघ.
परफेक्ट, क्या बात है. <laughs>
अजून करा.
अजून काय? Next next next.
Yes,
mummy बसून घे.
हा बसून घेऊ. <laughs> चला चला, ब्लॉग एंड करायचा का? तुमची एक्सरसाइज अशीच कंटिन्यू करा. आमच्या प्रेक्षकांना बाय करा एकदा.
Bye
bye, love you. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
बाय
कर, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये म्हण.
बाय. भेटू.
मला माहिती आहे मी तुम्हाला मध्ये मध्ये डिस्टर्ब करते, पण एकदा लास्ट एकदा सबस्क्राईब करा म्हण ना आपल्या चॅनलला.
सरप्राईज करा.
काय करा?
सरप्राईज करा चॅनलला.
सरप्राईज करा का सबस्क्राईब करा?
सरप्राईज करा चॅनलला.
<laughs> I hope तुम्हाला समजलं असेल ती सबस्क्राईब करा म्हणते. सो प्लीज तिच्या भाषेत सबस्क्राईब करा, काय सरप्राईज करा. चलो बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.